जो बोले हुडिप्पा, जो बोले हुडिप्पा. चला.
मीठ मीठ.
हाँ हाँ, मीठ मीठ. ही पापडी करणे को चलिया. चिपस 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 बनवायला लागला ना? काय बनवायला?
उपासाला.
हा?
उपासाला चिप्स नको काय?
एवढं मोठं तर खाता उपास अजून आणि कसल्याला तुम्हाला पाहिजे?
मीठ मागून.
म्हणूनसाठी तर गाणं आलंय. राजगिराचा ना लाडू जिरला, माझ्या बायकोनं उपास धरला.
असं मुंडी हलवत आहे का गाणं?
कसं तर.
तर एवढं आहे बघा, बटाटे टाकले त्यांनी.
मीठ टाका की.
एवढं गोल गोल गरगरीत टाकलंय आणि काही नात खोळा केले हा.
तुम्हीच केलंय आता न काय? मी मधनच शिकून हे कामकाज करून घेतलं.
या बोटा लागलं.
खुशी.
बटाटा शिलायचं नख शिलून काढलं.
खुशी ना.
टाकून झालं हे.
खुशी मध्ये आली.
पाण्याला उकळी आली आता.
आणि ही आम्ही बघा रात्री बटाट किसून, सॉरी, काय, छिलून किसून घेतलं. अशा प्रकारे मस्तपैकी आणि तुरटीच्या पाण्यात ठुलतं.
तुरटीच्या पाण्यात ठेवलं. आणि असं टाकून घ्यायचं.
आता ह्याला शिजवून घ्यायचं.
शिजवून.
मग काय?
उकडून.
उकडून.
का भाजून?
उकडून.
आता आई टाकायली आहे मस्तपैकी. मीठ बीट झालंय का बघ त्याला टाकून जरा.
आता शिजल्याशिवाय काय करायचं?
काय करायचं?
तुरटीमुळे बघा कसं पांढरं पांढरं राहिलं.
नाही तर काळं भंगार पडतंय बटाटा.
झारे आणखी झारे हलवायला.
काय भाजायचं का ग?
बघून भरलं 5 किलो बटाट्यानं.
मग काय तर.
आणि एवढं मोठा आहे बटाटा ह्याच्यात. अयो, हा एवढं एवढं बटाटा टाकलं तर बसलंय. मी बी टाकू लागू.
झालं, संपलं आमचं टप. झालं की आता काय टाकते तू? हा?
झालं, बघ हुडकून हुडकून बघ.
संपलं की शिवानी, काय टाकणार आहे तू आता?
एक भेटलं, एक भेटलं.
भेटलं का?
धर.
टाका अजून एकदा माघारी. शिवानी पण आमचे काम करायला लागली का नाही शिवानी? शिवानी पण कामाचे आहे.
आणि खालचं
हा, टाका टाका.
शिवानी पण कामाचे आहे का नाही ग?
काम करू लागते शिवानी शाळेच्या आधी.
हलवायचं त्याला किती वेळ?
आता हे बघायचं शिजलंय का असं करून दाबून बघायचं.
परत तिकडं टाकायचा.
तिखट नाही टाकायचं याला.
तिकडं टाकायचं का?
हा, म्हणलं तिखट टाकायचं.
चला आता शिजू द्यायला, परत टाकताना दाखवतो अजून एकदा. होय.
तिखट पाहिजे असलं का तळ्यावर तळ्या तळ्या गरम गरम असं तिखट फडकायचं असं.
हा.
बरं बरं, चालतंय की.
खायचं.
खायचं.
शिजलं का?
शिजलं.
कशा ए नाकात. चला झालेलं एकदम ओके मध्ये खटाखट. त्याला घ्यायचं आणि टाकायचा.
पाणी नितळायचं आणि टाकायचं. आम गरम गरम आणि पाणी नितळू दे.
हे बघा तवर आमचं झाड कसं भारी आलंय, असं चाललंय वर आता. हे एवढं बारकं आहे, अशी फुलं येते त्याला. हे तर पण आहे की त्याला तर कसली भारी फुल लागली ते. आता हे ह्याच्यावर चढवायचे गोल. हे तर पण कसलं छान आलंय. हे काहीच नव्हतं, हेतनं एवढं आणलं इकडं आपण चढवून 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 पूर्ण कमान तयार होते आता काही दिवसानं. आणि हे बघा कृष्ण कमळ झाड कसं चढले वर, सगळ्या घरात झाले, सगळी फुले येतात निळे निळे याला.
आता अशी
आल्या पापड्या बघा. चला
पपडे त्या.
पापड्या जायचे मी एक प्रकारच्या.
पप्पा इथं बी आहे.
कसं असतंय कुटाणा हाय ह्याला, पण खायचं जिभेचं चोचले म्हणल्यावर.
मग आता उपासच धरताय म्हणलं तुम्ही.
उपास काय बिगर उपासाची माणसं खात नाही ते काय?
हा.
कोणी असं टाकायचं होतं.
तिखट टाकू टाकू खाते आता.
बिगर उपासाची माणसं पण खाणार, उपासाचे खाणार.
होते बाबा लय गार होते का जरा?
कशाला गार होते, असंच पसरायचं पटापटा.
चला आता टाकून घेते तवर. झाल्या बघा पापड्या, एवढ्या पापड्या घातल्या त्यांनी. मी आलोय आता आंघोळ बिंघोळ करून, तर बघतो आता कशी चव आहे. मीठच नाही यात, मीठच नाही आणि पापड्या केल्या त्यांनी.
परत परत मीठ येत असत
असं कुठं असते होय दादा, मीठच नाही.
वाळल्यावर.
पापडे झाले एवढ्या आता तर चांगले केले, पण मीठ नाही एवढं प्रॉब्लेम आहे. बाजरीच्या पण पापड्या घातल्या बरं का ह्यांनी.
मी बी केलंय की.
कुठले केले तो?
मी हे केलंय.
होय, कुशाने बी केले का?
शिवाय करू लागेल का मग?
अरे बाजरी पापड्यामध्ये त्यांनी मिरची टाकली. हा, काय काय टाकले ग?
बाजरी 3 दिवस भिजू घातली, चौथ्या दिवशी पाण्यातनं काढली, थोडं थोडंसं नुसतं कोरडं कोरडं केलं, परत भरडून काढली, परत ती भिजू घातली आणि परत आज
हां हां. हम्म.
चौथ्या दिवशी घातली.
हम्म.
परत आज ही
4 दिवस घातली पण वर्षभर घालवायची.
शिजवून
ह्यात काय काय टाकले?
ह्याच्यात टाकलंय मिरची वाटून, परत जिरं, कोथिंबीर, लसूण वाटून.
हम्म. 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 एवढंच का? का अजून काय?
अजून.
काय नाही.
तर हे बघा, हे खुशाला घालू दे की रे. जा फिरव, जा फिरव, जा जा लवकर लवकर जा, लवकर जा.
हा, ये इकडं. धर.
घालून टाक गोल. लई नाटक करायला लागली, जाऊ दे. हिला पापडी नाही ना, कुरकुरा नाही ना, काय नाही. तर ही पापड्या एक नंबर झाले बाजरीच्या बरग्या काय आधीपेक्षा. आणि हे त्या दिवशी घातलेलं ही कुरवडी आणि ही बटाट्याचं असं इकडं साठवून ठेवलंय. तर ही विषय लय डेंजर होणार आहे.
बटाट्याचं अजून करत
सगळ्यात जास्त म्हणलं तर ही आपल्याला आवडलं, चांगलं आहे.
अहो
हे वाळलं ना कसं लागते बघ, एक नंबर. आता व्हिडिओमध्ये काय कळणार नाही तरी बी एक नंबर झाले होय. काय झालं? लका लका लका, उन्हाचा काळा भंगार झाला की तुम्ही
व्हिडिओ काढा म्हणलं हो.
हिळो, उन्हाचा काळा भंगार झाला की
झाला आता काय, लय उशीर झाला ना.
काय लका तुम्ही लका जबीचं चोचलं करता हो तुम्ही, तुम्हाला पटतंय का असलं?
काय वगैरे झालं म्हणते.
हां
पापड्या खाता ना.
हां, पापड्या खाता आणि काय करता?
मग काळ म्हणून चालतंय वय?
होय. पापड्या खातच नाही मी, तुमच्या तुम्हीच खावा.
आम्हालाच की मग आम्हीच काळ भंगार होतो घालून घालून.
हे त्याला काय अर्थ जावा उन्हात बसते हे सावलीत घालायचं आणि पुन्हा ते उन्हात येऊन टाकायचं असं करायचं असते तरी
खायचं म्हणल्यावर घालावंच लागतं बाबा.
अहो
उन्हात.
हा, उचलाले.
खाटाला तसंच केलं की मग.
हां,
मग असं उचलायला येतंय का? नाही उचलायला येत.
आता हे उचलायला येते का परत?
खावा पापड्या मग. होय.
मग खातावच आता ना.